प्रश्न एक. राणीला जंगलात इंद्राचा कॅमेरा सापडला, पण तो फक्त इंद्राच्या ठिकाणाचा पुरावा आहे की यामध्ये विक्रांतचा काही गुप्त प्लॅन दडलेला आहे? उत्तर. हा कॅमेरा फक्त इंद्राच्या अस्तित्वाचा पुरावा नाही, तर विक्रांतने पोलिसांना चुकीच्या दिशेने वळवण्यासाठी ठेवलेला सापळा असू शकतो. मालिकेच्या पुढच्या भागात या कॅमेऱ्यातून काही अनपेक्षित फुटेज समोर येऊ शकते, ज्यात राणी आणि इंद्राच्या नात्याबाबत मोठा खुलासा होण्याची शक्यता आहे. हा पुरावा राणीला विक्रांतच्या खेळीची जाणीव करून देईल आणि ती पोलिसांपेक्षा आधी विक्रांतला सामोरे जाण्याचा निर्णय घेईल. प्रश्न दोन. राणीने जंगलात केलेला पत्त्यांचा काढा इंद्राला वाचवेल की हा प्रयत्न आणखी मोठ्या संकटाचं कारण बनेल? उत्तर. राणीची औषधोपचाराची ही जुगाडू पद्धत तिच्या प्रेमाची ताकद दाखवते, पण यामुळे इंद्राला तात्पुरता आराम मिळूनही एक गंभीर इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे. पुढील भागात इंद्राची प्रकृती अचानक खालावेल आणि राणीला खऱ्या डॉक्टरकडे नेण्यासाठी पोलिसांशी झुंज द्यावी लागेल. ही धावपळ दोघांच्या नात्यात आणखी जवळीक आणेल, पण विक्रांत त्याचा फायदा घेऊन राणीवर आरोप लावू शकतो. प्रश्न तीन. इंद्रा बेशुद्ध असताना राणीची काळजी पाहून त्याच्या मनात काय बदल घडू शकतात? उत्तर. इंद्रा जेव्हा शुद्धीवर येईल तेव्हा राणीची निस्वार्थ सेवा त्याच्या मनाला हादरवून टाकेल. तो स्वतःच्या भूतकाळातील चुका मान्य करून राणीसमोर माफी मागू शकतो. पण हाच क्षण विक्रांतसाठी धोका निर्माण करेल, कारण इंद्रा आणि राणीचे नाते अधिक मजबूत होईल, ज्यामुळे विक्रांतची कपटी योजना कोसळण्याची शक्यता आहे. प्रश्न चार. विक्रांतने पोलिसांची दिशाभूल का केली? फक्त इंद्राला मारण्यासाठी की अजून काही मोठा गुपित आहे? उत्तर. विक्रांतचा खरा हेतू फक्त इंद्राला नष्ट करणे नाही, तर राणीला मानसिकदृष्ट्या तोडणे आहे. तो राणीला अशी परिस्थिती निर्माण करून देईल जिथे तिला इंद्रा आणि कुटुंबियापैकी एकाची निवड करावी लागेल. भविष्यकाळात विक्रांतचं हे दुहेरी गेम उघड झाल्यावर प्रेक्षकांना राणीच्या सुडाचा भव्य खेळ पाहायला मिळू शकतो. प्रश्न पाच. आबासाहेबांची प्रार्थना कथानकात कोणता नवा वळण आणू शकते? उत्तर. आबासाहेबांचा आशीर्वाद इंद्रा आणि राणीच्या जीवाला ताकद देईल, पण या प्रार्थनेतून एक मोठा कौटुंबिक गुपित उघड होण्याची शक्यता आहे. अफवा आहे की आबासाहेब विक्रांतच्या कटकारस्थानाबद्दल काहीतरी जाणतात, पण योग्य क्षणाची वाट पाहत आहेत. येत्या भागात आबासाहेब विक्रांतला उघडकीस आणण्यासाठी राणीला गुपचूप मदत करताना दिसू शकतात. प्रश्न सहा. इंद्रा शुद्धीवर आल्यानंतर राणीला पहिल्यांदा काय सांगेल? प्रेमाची कबुली की आपल्या चुकांची स्वीकारोक्ती? उत्तर. इंद्रा पहिल्यांदा स्वतःच्या चुका मान्य करून राणीला गमावण्याची भीती व्यक्त करेल. या कबुलीनंतर त्यांच्या नात्यातील गोडवा परत येईल, पण हा क्षण दीर्घकाळ टिकणार नाही, कारण विक्रांत आधीच जंगलात पोलिसांना खोटी माहिती देत असल्याने त्यांचा पुढचा सामना अधिक धोकादायक ठरेल. प्रश्न सात. राणीने पेटवलेली आग तिच्या बचावासाठी होती की विक्रांतसाठी एक संकेत? उत्तर. राणीचा उद्देश पोलिसांना आपला माग कळावा असा असला तरी विक्रांत या आगीला स्वतःच्या फायद्यासाठी वापरू शकतो. तो पोलिसांना पटवून देईल की राणी आणि इंद्रा पळून जाण्याचा प्रयत्न करत आहेत.
पुढे ही आगच राणीच्या निष्पापतेवर प्रश्नचिन्ह उभं करू शकते. प्रश्न आठ. जंगलातील या घटनेनंतर राणीचा व्यक्तिमत्वात काय मोठा बदल होईल? उत्तर. या प्रसंगानंतर राणी अधिक धाडसी आणि रणनीती आखणारी बनेल. ती आता फक्त इंद्राची प्रेयसी नसून स्वतःसाठी लढणारी योद्धा बनेल. आगामी भागांमध्ये राणी विक्रांतला त्याच्याच खेळात हरवण्यासाठी नवे पाऊल उचलेल, ज्यामुळे मालिकेत शक्तीचा नवा समतोल निर्माण होईल. प्रश्न नऊ. इंद्राचा जीव वाचल्यावर घरात कोणता कौटुंबिक संघर्ष पेट घेऊ शकतो? उत्तर. इंद्रा परत आल्यावर विक्रांत त्याच्यावर घरच्यांसमोर आरोपांची सरबत्ती करेल, ज्यामुळे कुटुंबात संशयाचं वातावरण निर्माण होईल. आबासाहेब इंद्राच्या बाजूने उभे राहतील, पण विक्रांत घरातील इतरांना आपल्या बाजूला खेचण्याचा प्रयत्न करेल. यामुळे घरच्यांच्या नात्यातील तडे उघडपणे समोर येतील. प्रश्न दहा. आगामी भागात सर्वात मोठा ट्विस्ट कोणता असू शकतो? उत्तर. सर्वात मोठा ट्विस्ट म्हणजे विक्रांत आणि राणीच्या भूतकाळातील एक गुपित नातं उघड होणं. अफवा आहे की विक्रांतच राणीच्या जुन्या आयुष्यातील एखादा परिचित असू शकतो, जो सूड घेण्यासाठी परतला आहे. हा खुलासा इंद्रा आणि राणीच्या प्रेमकथेचं भविष्य पूर्णपणे बदलून टाकू शकतो आणि प्रेक्षकांना धक्कादायक वळण अनुभवायला मिळेल.